नमस्कार मित्रांनो, आज मराठीतच बोलतो. काय व्ह्यूवर्स काय सबस्क्राईब करून काय वाढणार तर बघा. आता बागेवाडीच्या घाटात बघा, अण्णा बंडीला आडवी मारली ह्या गाडीवाल्यानं. बघा, इकडं पण एका गाडीवाल्याच्या पुढं काहीतरी चर्चा चालू आहे. असंच चालतं कारवाल्यांचं, मोठ्या गाडीवाल्यांना सारखं प्रॉब्लेम देते ते बघा. तर मित्रांनो, हे बघा कशी गोष्टी ती. ड्रायव्हरचं जीवन या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. हे बघा, आता आलो आहे आम्ही बेंगलोरवरून माल घेऊन आपल्या सातारा जिल्ह्यातील. सातारा जिल्हा संपल्यानंतर एक रेल्वे फाटक येतं बघा. ह्याच्यावर ते बघा मेंढपाळ मेंढ्या चारत आहे. लेडीजच आहे मेंढपाळ, तो का दिसतो, झूम करून दाखवतो तुम्हाला. असंच धनगर समाज कडे कपारे राहत असतो. एक काहीतरी ही दिलेली आहे, नोटीस आहे, चेतावणी दिलेली आहे, 22,000 व्होल्टची वीज आहे म्हणून. काही दिसत नाही एवढं स्पष्ट, माझ्या पण दिसत नव्हतं. 22,000 तेवढं दिसलं, व्होल्ट इंग्लिशमधलं दिसलं तेवढं. बघा, आता फाटक पडलं आहे, रेल्वे येणार आहे. तुम्हाला रेल्वेचा पण नजारा बघायला भेटेल. मग एकदा दाखवलं होतं, पण ते रेल्वे स्टेशन, रेल्वे फाटकाच्या बाजूला गाडी उभा होती. तर आता पुण्याकडे जाण्यासाठी निघालो आहे. 2 दिवस घरी गेलो होतो, घरचा काय व्हिडिओ टाकला नाही. हो का आली गाडी, बघा कशी. बघ, आवाज म्यूट केला आहे कारण काय झाला विषय, तर बाजूला एक टपरी होती, त्या टपरीवाल्यानं लावली होती गाणी. आणि सिमेंट किंवा युरिया असं काहीतरी असणार आहे. माल वाहतूकच आहे गाडी, माल वाहतूकच आहे. हे बघा डबा आहेत, असंच असते बोगी, वॅगन बोलतात मराठीत. वॅगन साधारणतः सिमेंटच्या गोणी 50 किलो असतील तर 1318, 15, 13, 1350 ते 1350, 1200पासून असतात स्टार्ट. पावसाळ्यात तसंच येते. हे बघा संपली. बघा पाठीमागचं काय बोलतात त्याला कमेंटमध्ये सांगा. बघा आता अजून एक गाडी जाणार आहे, खोललं नाही फाटक. ही बघा, या कारवाल्यांच्या अंगात लय मस्ती असते. बघा, अशी मध्ये घुसायला बघते ती, आणि परत मोठ्या गाडीला घासली का त्याच्याकडून पैसे मागत बसतात. बेकारी झाले.
आता येईल इंजिन बघा. तुम्हाला फाटकवर कसं होतं ते पण दाखवतो. बघा, गेलं इंजन. आता खोललं बघा, तेव्हा खोललं कसं टॅक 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 टॅक. बघा, झाले चालू. आता चार जण आलेत बघा, चार जण घुसतात कसं बघा. बघा, आता बघा, आलोय जेजुरीत. आता तुम्हाला दिसत असेल पुढं खंडोबाचं मंदिर आपलं मल्हारगड, मल्हारगडच बोलतात ना जेजुरीचं गड आपला खंडोबा रायाचं. असंच रोडवरनं दर्शन होतं. लांबून बघा कसं दिसतंय. रनिंग चालू आहे त्यामुळे कॅमेरा हलतो, त्यामुळे एवढं काही खास येणार नाही, तरी पण दाखवतोच मित्रांनो तुम्हाला. हे बघा असं आहे. आता ट्रान्सलेटर हिंदीत करून दाखवतं, कसं दाखवतंय काय माहीत. बघा, मग खंडोबाचं आपलं दर्शन फक्त गडाचं आणि कळसाचं होतंय. आता पुढं आलो. हा, इथनं पण दिसतंय का? लय वाकडा मोबाईल करायला लागतोय. शूटिंग करायला कोण नसतो आपल्यापाशी, त्यामुळं आपलं एकटंच जायचं आपलं. बघा, ते रील काढायचं तुम्ही बनवलं होतं, पण काही जुळलं नाही. तर मित्रांनो, हे बघा कसं दिसतंय बघा. हे हे उभं मोबाईल धरून शूटिंग काढलं का असं येतं. व्हिडिओच्या क्वालिटीत फरक पडतो जरा. आता बघा, सासवडच्या घाटाला लागतोय. समोर बघा, तुम्हाला विठ्ठलाची मूर्ती दिसते, त्याला झूम करून दाखवतोय. दिसली का? आपली विठुरायाची मूर्ती आहे. ह्याच रोडनं पालखी जाते पंढरपूरला, संत ज्ञानेश्वर महाराजांची. एका विठुराया कसा आपला उभा आहे, करकटेवरी ठेवून. काय इथं स्टॅच्यू बनवलाय, मस्त बनवलाय स्टॅच्यू. दाखवतोय का, दिसला? पुढं काय तर लावलंय, हे बघा, आहे का? तेवढ्याच दाखवलं का, दिसला का? असं आहे बघा. कसं होतं, एकटं शूटिंग करायला कोण नसल्यानं पूर्ण गाड्या पण येतात. सिंगल रोड आहे, घाट सेक्शन आहे. हे बघा कात्रजचा घाट. आता इथून आपली साईट राहिली मोपून 5 किलोमीटर पण नाही होत, कमीच आहे. घाट उतरला का 1.5 किलो 1 किलोमीटरच आहे साईट. हे बघा, काम चालू आहे, जोरदार तयारी. किती दिवस लागतात काय माहीत. तर मित्रांनो, आता फायनली पोचणार आहे मी साईटवर. तिथं मोबाईल शूटिंग अलाव नाही, हो काय असं आहे. कात्रज शहर पण दिसेल तुम्हाला. तर मित्रांनो, धन्यवाद. भेट.